KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
तुम्ही तर सदस्यच आहो, हा सांगावं लागतं आवर्जून सगळ्यांना. आपलं दोन नंबरचं बटन आहे धनुष्यबाण आणि एक कमळाला मतदान करायचं.
नमस्कार, KARMDAND Marathi वृत्त स्पॉट बातमीमध्ये मी संपादक रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. त्या रणधुमाळीच्या पार्श्वभूमीवर आज आपण आहोत केसरजवळगा येथे. आलूर जिल्हा परिषद गटातील केसरजवळगा गणातून ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले हे निवडणूक मैदानात उतरलेले आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करूया. परंतु बातचीत सुरुवात करण्याच्या आधी हा आता सध्याचा जो निवडणुकीची पार्श्वभूमी म्हणजे हा राजकारणाचा भाग झाला, त्या आधीची पार्श्वभूमी ताई, आपली सुरुवात समाजकारणातून झालेली आहे. मुळात समाजकारणातून सुरुवात करत करत असताना या समाजकारणाला प्रेरणास्त्रोत कुणाला देताय तुम्ही?
मी प्रेरणास्त्रोत जेव्हा मी दोन हजार एकोणीस साली मेधाताई पाटकर यांच्यासोबत काम करत होते तेव्हा तिथे बचत गटांच्या म्हणजे स्वसहायता समूहाच्या माध्यमातून महिलांसोबत जुडणं झालं. तेव्हा जवळजवळ आम्ही पंचेचाळीस गट निर्माण केले होते <clears throat> आणि तिथल्या महिला एकत्रित करून नवीन उद्योग सुरू करत होत्या. तेव्हा ते उद्योग सुरू करताना त्यांनी पहिल्या स्वसहायता गटाला त्यांचं नाव दिलं आकांक्षा स्वसहायता गट समूह म्हणून. मग तिथून मला एक नवीन प्रेरणा मिळाली आणि तिथून कॉलेज वयात असताना काम करत असताना मग नंतर इकडे आल्यानंतर वडिलांची जी संस्था होती ज्ञानज्योती सामाजिक संस्था, त्या संस्थेच्या अंतर्गत अध्यक्ष म्हणून त्यांनी मला पद भूषवलं. मग त्याच्या अंतर्गत विविध सामाजिक उपक्रम आपल्या उमरगा लोहारा तालुक्यात राबवण्यात येत आहेत.
समाजकारण आणि राजकारण हे नाण्याच्या म्हणजे दोन बाजू आहेत, परंतु समाजकारणातून ज्यावेळेस तुम्ही राजकारणात प्रवेश केलात तो समाजकारणाचा अनुभव आणि राजकारणाचा अनुभव यामध्ये काय व्यत्यास काय वाटतो तुम्हाला?
नक्कीच, म्हणजे आता अ, समाजकारण जरी असेल किंवा बाकीचं जरी असेल तरी घडी घर घरात असताना वडील आमदार म्हणून त्यांनी कार्यरत केलेलं आहे. समाजकारणाचे राजकारणाचे धडे न देता समाजकारणाचेच धडे त्यांनी वेळोवेळी दिलेत आणि राजकारण त्यांना पाहून मी शिकले असं मी म्हणेन आणि समाजकारणाचे धडे मी स्वतः घेत. एक मुलाखत ऐकताना मी ऐकलेलं की आजूबाजूचे संस्कार आपल्याला वेचायचे असतात, कुणी घडवत नाही आपल्याला, संस्कार आपण स्वतःहून वेचायचे असतात. मग तसंच फक्त वडिलांकडूनच नाही तर आजूबाजूच्या आपल्या भागात जे नेते मंडळी आहेत, जे सामाजिक कार्य करतात त्यांच्याकडून बघत बघत मी शिकत गेले असं मी म्हणेन.
राजकारणाचा प्रेरणास्रोत कुणाला द्याल तुम्ही?
नक्कीच राजकारणाचं प्रेरणास्त्रोत मी माझ्या वडिलांना देईन, आम-, माजी आमदार ज्ञानराज धोंडीराम चौगुले आणि त्यांचे जे गुरु आहेत रवींद्रजी गायकवाड साहेब, त्यांना दोघांना देईन.
सामाजिक कार्य करत असताना राजकारणातून ही तुमची पहिलीच निवडणूक आहे, तुम्हाला काय अनुभव वाटतो जनतेशी गाठभेट घेऊन?
म्हणजे आता तुम्ही सामा-, सामाजिक कार्य आणि राजकारण हे दोन्ही प्रश्न विचारताना जेव्हा मी केसर गव्या जवळग्यातच पहिल्यांदा पाऊल टाकलं की बाबा आता पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उभी आहे, मनात धाकधूक होतीच, पण जेव्हा पहिल्यांदा केसर जवळगा गावात आल्यानंतर एक दोन तीन आजोबा बोलत होते आणि त्यांनी बोलताना सांगितलं की कन्नडमध्ये बोललं त्यांनी, नंतर मला माझ्या सहकारी महिलांनी सांगितलं की बाबा एवढ्या कमी वयात एवढ्या ह्याच्यात तिने आमच्या डोळ्यांचे ऑपरेशन करून दिले आणि तीस वर्ष दिसत नव्हतं आणि आता मला डोळ्याला दृष्टी दिली. मग तिथेच मला कुठेतरी माझ्या कामाची पोचपावती मिळाली असं मला वाटलं. आणि नक्कीच पुढे राजकारणात जरी चेहरा म्हणून असले तरी सामाजिक कार्य करणं आणि विकास काम करणं हेच धोरण माझं कायमस्वरूपी असेल.
सामाजिक कार्य करत असताना कोणकोणते उपक्रम तुम्ही राबवलेला आहे तुमच्या मार्गदर्शनाखाली?
उपक्रमांची यादी भरपूर येईल असं मी म्हणेन, पण सगळ्यात मला मला विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करायचं होतं आधीपासून.
नाही, काही मोजके काही उपक्रम.
मग आपण दोन हजार एकवीस बावीस साली उमरगा आणि लोहारा या दोन्ही तालुक्याच्या ठिकाणी आपण एमपीएससी आणि युपीएससी करणारे जे विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांना ग्रंथालय आपण मोफत स्वरूपात उप-, उघडून दिलेला आहे, अभ्यासिका दिलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना सगळे पुस्तकं जे असतात ते आपण मोफत स्वरूपात उपलब्ध करून देतो. सोबतच वैद्यकीय क्षेत्रातलं बोलायचं झालं तर आपल्याकडे असं असतं की सगळ्यात दुर्लक्षित घटक कोणता आहे तर तो आरोग्याचा आहे. आणि महिलांच्या बाबतीत बोलायचं म्हणजे आरोग्याचा आहे तर आरोग्याच्या रिलेटेड म्हणलं की भरपूर ठिकाणी सर्व रोगदान शिबिर आपण राबवलेले गेलेले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने आजपर्यंत बोलायचं झालं तर दोन हजार पेक्षा अधिक लोकांचे आपण उमरगा लोहारा तालुक्यातील मोतीबिंदू शस्त्रक्रिया आपण पूर्ण केलेली आहे वृद्धांचे, आणि दहा हजार पेक्षा जास्त जणांचे आपण चेकअप केलेलं आहे. आणि विद्यार्थ्यांचं तर सांगून झालं. आणि महिलांच्या बाबतीत प्रामुख्यानं एक महिला असल्यामुळे त्यांच्या जवळची नाळ मला आधीपासूनच आहे, तर त्यांच्या बाबतीत बोलायला गेलं तर लोहारा येथे आपली महिला सहकारी पहिली महिला सहकारी पतसंस्था आपण तिथे चालवतो आणि त्याच्या त्याच्या माध्यमातून अनेक महिलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी आपण योग्य दरात भांडवल त्यांना उपलब्ध करून देतो.
आज पण ग्रामीण भागातील नागरिक, मग ते महिला असतील, पुरुष पुरुष असतील, तर अनेक सोयी सुविधा, मूलभूत सुविधापासून वंचित आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस प्रचाराला जात असाल किंवा सामाजिक कार्य करत असताना तुम्हाला अनुभव आलेला असेल, त्यात सर्वात अधिकचा अनुभव कोणता तुम्हाला वाटला?
सगळ्यात अधिकचा अनुभव हाच वाटला की भरपूर महिला या बचत गटाच्या माध्यमातून जुडल्या गेलेल्या आहेत. त्यांचं औद्योगिकरण किंवा त्यांचं हे असं महिला सबलीकरणाचं त्यांनी सुरुवात केलेली आहे, पण त्यांना योग्य कुठेतरी मार्गदर्शन लाभावं अशी त्यांची इच्छा आहे आणि एकत्रितरित्या आलेल्या आहेत, तर त्यांना सोबत घेऊन मला पुढे चालायचं. तर नक्की तो माझा पहिला मुद्दा असेल की महिलांच्या बाबतीत आपल्याला त्यांना एखादं औद्योगिक केंद्र कसं उपलब्ध करून देता येईल किंवा त्यांना त्याचे व्यवसाय करू पाहत आहेत त्यांना कसं योग्य दिशा देण्याचं काम आपण येणाऱ्या काळात मी नक्कीच करेन.
केसरजवळगा गणातून केसरजवळगा, कोथळी, कंटेकूर, आनंदनगर हे चार गावांचा समावेश आहे. या गावामध्ये आपण प्रचारादरम्यान जात असताना मतदारातून कशी प्रतिसाद मिळत आहे आपल्याला?
मतदारातून प्रतिसाद म्हणायला गेलं तर अगदीच म्हणजे लेकीप्रमाणे ते मला माया करत आहेत आणि तीच माया मला पुढे कायमस्वरूपी पुढे म्हणजे ऊर्जा स्रोत किंवा प्रेरणा स्रोत मी म्हणेन, तर त्यांच्या चेहऱ्यावरचं ते हसू बघतानाच मला तिथूनच आशा किंवा ऊर्जा मिळते असं मी म्हणेन.
निवडणूक तुम्हाला समोर आव्हान आहे असं वाटतंय?
कोणतंही कार्य असू दे, ते छोट्यातलं छोटं असू दे किंवा मोठ्यातलं मोठं असू दे, ते आव्हानात्मकच असतं असं मी म्हणेन. आपल्याला फक्त एवढं असतं की त्या आव्हानाला आपल्याला कसं सामोरे जायचंय. म्हणजे आता माझे किंवा माझ्या सहकाऱ्यांचे सर्वांचेच प्रयत्न शंभर टक्के आम्ही आमचे प्रयत्न किंवा काम करण्यासाठी उतरून तेवढ्या झो जोमानं आम्ही काम करू पाहतोय. तर नक्कीच तोच प्रयत्न सातत्याने विकास काम हेच धोरण ठेवून आम्ही पुढे चालत राहू.
तुम्ही शिवसेनेमध्ये मराठवाडा पदाधिकारी आहात, युती पदाधिकारी आहात. सुरुवातीचं जे निवडणूक म्हणजे पहिलीच ही तुमची निवडणूक आहे राजकारणातली, मग जिल्हा परिषदच का निवडलं? नगर परिषदच्या पण निवडणूक होत्या, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकीतील पंचायत समितीच का निवडलं?
मला असं वाटतं की कोणतेही स्टेप चालत असताना पहिल्या स्टेप पासून चालावं. आणि महात्मा गांधींचं खूप सुंदर वाक्य आहे की आपला देश कुठे वसतो तर तो गावखेड्यात वसतो. आणि मलाही असं वाटलं की तिथून आपली जर सुरुवात इथून लोकांच्या समस्या सोडवण्यात आपण तत्पर राहिलो तर मग म्हणलं का नाही की ग्रामीण भागात तिथल्या लोकांसोबत जोडून घेऊन तिथल्या लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्या पूर्णत्वास कसा नेता येतील यासाठी आम्ही कायमस्वरूपी प्रयत्नात राहील.
मतदारांना काय आव्हान राहील?
मतदारांना हेच आव्हान राहील की भरपूर ठिकाणी अपप्रचार होण्याचे हे आहेत, तर त्या अपप्रचाराला किंवा कोणत्याही याला बळी न पडता, त्या गोष्टींना न होता विकास काम कोण करत आलंय किंवा कामं कुणी केलं. अजितदादा जसं म्हणतात की कामाचा माणूस आपल्याला निवडायचा आहे, तर त्या कामाच्या माणसाला किंवा काम करणाऱ्या वृत्तीला तुम्ही मतदान करा. आणि नक्कीच हे बोलताना आतापर्यंत सगळं सामाजिक राजकीय हे बोललं तर बाळासाहेबांची शिकवण आम्हाला आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. त्या वीस टक्के राजकारणासाठी आता ही सुरुवात आहे असं मी म्हणेन. पण राजकारण ते वीस टक्के राजकारण जरी करत असेल तर त्याचा पायाभरणी ही पूर्ण आणि पूर्ण शंभर टक्के समाजकारणातूनच उभी राहिलेली आहे. म्हणून या कामाला, या सामाजिक कार्य आतापर्यंत आपल्या ज्या आमच्या सहकार्यांच्या माध्यमातून झाले तर त्याच्यासाठी तुम्ही येणाऱ्या सात तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोर बटन दाबून बहुमताने विजयी कराल अशी अपेक्षा करताय. आणि आलूर गटासाठी जिल्हा परिषदेसाठी कमळ हे चिन्ह आहे, तर तिथेही तुम्ही बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी कळकळीची विनंती करते.
तर सामाजिक क्षेत्रातून राजकारणाकडे जो प्रवास आहे, मुळात आकांक्षाताईंचं म्हणजे उच्च शिक्षण, एल एल बी, ॲडव्होकेट आहेत, वकील आहेत. सुरुवातीचं सामाजिक क्षेत्रातलं त्यांचा प्रेरणास्रोत नर्मदा बचाव आंदोलनाचे नेते मेघा पाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केली. मुळात सामाजिक कार्याला सुरुवात केली म्हणजे त्यांच्या पाठीमागे वडिलांची राजकारणी पार्श्वभूमी असतानाही नर्मदा बचाव आंदोलनाच्या नेत्या मेघा पाटकर यांच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक कार्याला सुरुवात केली आणि त्यानंतर माजी आमदार ज्ञानराज चौगुले यांच्या मार्गदर्शनाने, यांच्या प्रेरणेने त्यांनी राजकारणात प्रवेश केला. समाजकारण करत असताना समाजाला, नागरिकांना ज्या गोष्टीची गरज आहे, आरोग्यविषयक असेल, म्हणजे नागरिकांचे जे मूलभूत हक्क आहेत त्या हक्काविषयी समाजकारणातून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी समाजकारणातून समाजकारणातून केलेला आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांचाही ध्येय धोरण डोळ्यासमोर ठेवून स्पर्धा परीक्षेची तयारी त्यांना करता यावं त्याची उपलब्धताही त्यांनी ज्ञानज्योती बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या माध्यमातून केलं. महिलांना उद्योगीकरण, सक्षमीकरण व्हावं, आपल्या भागातील महिला सक्षमीकरण व्हावं, स्वकर्तृत्वावर महिलांना जगता यावं, स्वावलंबी बनावं या उदात्त हेतूने त्यांनी बचत गटांची निर्मिती केली. या असं जे आई वडिलांना जे नेत्र तपासणीसाठी काही मुलं टाळाटाळ करत असतात, पण अशासाठी आकांक्षा ही मुलगी म्हणून धावून आली आणि ह्या परिसरामध्ये, ह्या तालुक्यातील हजारो नागरिकांना नेत्र तपासणी करून त्यांचे शस्त्रक्रियाही यशस्वी करण्यात आले. म्हणजे सामाजिक कार्य करत करत राजकारणातला हा त्यांचा पहिलाच प्रवास आणि राजकारणाच्या इतिहासातला आपला भागातील एखादा इतिहास जर म्हणायचं म्हणलं, नारी शक्तीमधून उच्च शिक्षित ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले हे पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि तेही जिल्हा परिषद येथील पंचायत समितीमधून. पंचायत समिती, जिल्हा परिषद, आपल्या भारत देशामध्ये जिल्हा परिषदला फार मोठं महत्त्व आहे, कारण जिल्हा परिषद निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अंतर्गत जरी येत असली तरी ही जिल्हा परिषदची निवडणूक म्हणजे गल्ली टू दिल्लीचा प्रवास म्हणजे ही पंचायत समिती. आणि त्या पंचायत समितीमधून आज आकांक्षाताई चौगुले पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत आणि त्यांनी आतापर्यंत जे सामाजिक कार्य केलेलं आहे व त्याचबरोबर यापुढे त्यांना जे जनसामान्यांचे जे समस्या आहेत ते सोडवण्याचा मानस डोळ्यासमोर ठेवून ते निवडणुकीला सामोरे जात असल्याचे मत त्यावेळी ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले यांनी व्यक्त केलेला आहे. KARMDAND मराठी वृत्त channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.